Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांना भीम आर्मीचे जाहीर आवाहन. अशोक कांबळे, राष्ट्रीय महासचिव. हिटलर शासन तुमचे, तुमची सरकारी यंत्रणा, तुमची व्यवस्था, तुमची हिंमत असेल तर विवेक बनसोडे लिखित भीमा कोरेगाव अस्मितेच्या लढाईचे वास्तव्य या पुस्तकावर बंदी आणून दाखवावी. आनंद दवे, तुम्हाला आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्ही विसरता कामा नये. तुम्ही एक नंबरचे फालतू आहात आणि तुमचे 12 वाजणार आहे यामध्ये काही शंका नाही. तुम्हाला भीम आर्मी चांगला धडा शिकवेल ही भीम आर्मीची भूमिका आहे व यापुढेही असणार. आंबेडकर चळवळीमधील युवा नेतृत्व विवेक बनसोडे यांनी 1 जानेवारी 1818ला 500 महार शूरवीरांनी जो इतिहास घडविला होता त्या इतिहासावरती अस्मितेच्या लढाईचे वास्तव्य हे पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकाचे आम्ही समर्थन करत आहोत, परंतु ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांनी या पुस्तकावर बंदी घालावी, हे पुस्तक फालतू आहे असे वक्तव्य करून मागणी केली आहे. त्याच्या या वक्तव्यावर सर्व समाज माध्यमातून व सर्व पक्ष राजकीय संघटना वतीने जाहीर निषेध होत आहे. भीम आर्मीचे आनंद दवे यांना जाहीर आव्हान आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर या पुस्तकावर बंदी आणून दाखवावी. तसेच आनंद दवे हे जिथे दिसेल तिथे त्यांना भीमटोला स्टाईलने चोप देण्यात येईल असे प्रतिपादन भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव तथा महाराष्ट्र प्रमुख आणि गुजरात प्रभारी भीम आर्मीचे नेते अशोक कांबळे यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले.
क्रांतिकारी जय भीम. आंबेडकर चळवळीमधील युवा नेतृत्व विवेक बनसोडे जे पुण्यामध्ये राहतात यांनी भीमा कोरेगाव इतिहासावरती म्हणजे 1 जानेवारी 1818 जे युद्ध झालं होतं, 500 महारांनी जे शौर्य गाजवलं होतं त्या इतिहासावरती अस्मितेच्या लढाईचं वास्तव्य हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ह्या पुस्तकावरती बंदी घाला असं ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे यांची मागणी आहे. त्या पुस्तकावर बंदी घाला अशी मागणी त्यांनी केलीच, परंतु हे पुस्तक फालतू आहे, म्हणजे हा इतिहास फालतू आहे. मी ह्या आनंद दवेला सांगेल, तुमच्यामध्ये अगर हिंमत असेल तर ह्या पुस्तकावरती बंदी आणून दाखवा, कारण आज हिटलरही तुमचा आहे, सरकारही तुमचं आहे, ही व्यवस्था ही तुमची आहे. आज जेवढी ताकद लावायची तुम्ही ताकद लावा, ह्या पुस्तकावर बंदी आणून दाखवा, कारण आम्हाला माहीत आहे तुमच्या बापाचा बाप आला तरी या पुस्तकावर बंदी आणू शकत नाही. आणि जितकाही तुम्ही आरडाओरडा कराल या पुस्तकाच्या विरोधामध्ये, ह्या इतिहासाच्या विरोधामध्ये, जगासमोर तेवढ्याच ताकदीने हा इतिहास जाणार आहे. त्याच्यामुळे आनंद दवेला मी सांगू इच्छितो की तुम्हाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता हा तुमच्यासारख्या नालायक माणसाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण फालतू इतिहास बोलणाऱ्या माणसाला आणि फालतू हे पुस्तक असं बोलणाऱ्या माणसालाही आम्ही फालतूच म्हणतो आणि अशा फालतू माणसाला धडा शिकवल्याशिवाय आंबेडकर चळवळीचा एकही कार्यकर्ता शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत.